या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही कारल्याच्या वेलीसाठी दिलात तर वेलीची वाढ ही चांगली होऊन वेलीवरती खूप सारी कारले लागण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये कारल्याच्या या वेलीविषयी माहिती पाहणार आहोत. वेलीची चांगली वाढ होण्यासाठी, वेलीवरती भरपूर अशी कारली लागण्यासाठी, कारल्यांचा आकार मोठा होण्यासाठी याला कोणती खते द्यायची, वेलीची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, त्या वेलीला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. जेव्हा आपण आपल्या बागेत कुंडीमध्ये हा कारल्याचा वेल लावतो तेव्हा कुंडी ही नेहमी मोठ्या आकाराचीच घ्यावी, कारण ज्या वेलवर्गीय भाज्या असतात त्या जास्ती वाढत जातात म्हणजेच पसरत राहतात. तर या वेलीच्या चांगल्या वाढीसाठी याला जेवढी जास्ती जागा मिळेल तेवढ्या त्याच्या मुळांची चांगली वाढ होते. मुळांची चांगली वाढ झाली म्हणजे वेल देखील हा चांगला वाढतो. तर त्यासाठी एक कारल्याचा वेल लावण्यासाठी पंधरा ते अठरा इंच एवढ्या आकाराच्या कुंडीची ही निवड करावी, म्हणजे वेल चांगला वाढून भरपूर अशी कारली मिळत जातील. त्याचबरोबर जेव्हा आपण या कारल्याचे बी कुंडीमध्ये लावतो तेव्हा सुरुवातीलाच माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी, म्हणजे पुढे जाऊन हा वेल चांगला वाढेल. तर माती तयार करण्यासाठी ही तीस टक्के साधी माती, तीस टक्के मुरमाड माती आणि चाळीस टक्के कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत या खतांचा वापर हा करू शकता. या खतातील नायट्रोजनमुळे वेलीची वाढ ही चांगली होतेच, पण वेलीवरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात. पाने मोठ्या आकाराची, हिरवीगार, तजेलदार होण्यासाठी या खताचा चांगला फायदा होतो. त्यामुळे सुरुवातीलाच हे खत मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये बी हे लावावे. वेलीची वाढ झाल्यानंतर त्याच्यावरती जेव्हा फुले यायला सुरुवात होते तेव्हा मात्र या वेलीला जास्त खताची म्हणजेच पोषक तत्वांची आवश्यकता असते. तर त्यासाठी तुम्ही पोटॅशियमयुक्त खत देणे हे आवश्यक आहे, कारण हे खत दिल्यामुळे फुलांचे फळामध्ये रूपांतर होतेच, पण जी कारले लागतात ती मोठ्या आकाराची होण्यासाठी देखील याचा चांगला असा हा फायदा होतो. तर त्यासाठी आज आपण या कांद्याच्या सालींचा वापर हा करणार आहोत. कांद्याच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशा आहेत, कारण या साली खत म्हणून जसे काम करतात तसेच कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा फायदा होतो. कांद्याच्या सालीमध्ये जे potassium, phosphorus, sulphur, magnesium, zinc यासारखे जे घटक असतात त्यामुळे या वेलीवरती भरपूर फुले येण्यासाठी, फळांचा आकार मोठा होण्यासाठी याचा चांगला असा फायदा होतो. याचा तुम्ही वापर दोन प्रकारे करू शकता. एक तर ह्या ज्या साली आहेत त्या मातीमध्ये अशाच मिक्स करून झाडांना खत म्हणून देऊ शकता किंवा याच्यापासून हे लिक्विड खत तयार करून म्हणजेच ह्या ज्या साली आहेत त्या पाण्यामध्ये दोन दिवस भिजत ठेवून जे पाणी तयार होऊन त्याचा तुम्ही खत म्हणून वापर हा करू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी हे तांदूळ धुतलेले जे पाणी आहे त्याचा देखील वापर करणार आहोत. घरामध्ये आपण तांदूळ धुतल्यानंतर जे पाणी आहे फेकून देतो, ते फेकून न देता त्याचा वापर हा झाडांसाठी करावा, कारण झाडांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जी पोषक तत्वे आहेत ती या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे याचा वापर हा झाडांसाठी जरूर करावा. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हा गूळ देखील मिक्स करणार आहोत. गूळ हा झाडांच्या वाढीसाठी, झाडाच्या कुंडीतील माती ही चांगली होण्यासाठी हा अतिशय फायदेशीर आहे. मात्र गुळाचा वापर हा अगदीच थोडा म्हणजे फक्त अर्धा चमचा एवढाच हा करा करायचा आहे. तर अशा प्रकारे हे तांदूळ धुतलेल्या पाण्यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण ज्या कांद्याच्या साली आणि हे जे खत तयार केलेले आहे ते कारल्याच्या वेलीला देण्यापूर्वी वेलीच्या या कुंडीतील माती थोडी हलवून मोकळी करावी आणि माती हलवतानाही थोडी हलक्या हाताने हलवावी, कारण वेलीच्या ह्या ज्या मुळ्या आहेत त्या वरच्या बाजूला ह्या पसरलेल्या असतात, त्यामुळे त्या तुटण्याची देखील ही शक्यता असते. तर अशा प्रकारे हलका हाताने कुंडीतील माती हलवून मोकळी केल्यानंतरच आपल्याला ही खते द्यायची आहेत, कारण अशा प्रकारे माती हलवल्यानंतर अशा मातीमध्ये आपण दिलेली जी पण खते आहेत ती व्यवस्थित मिक्स होतात. तर एका वेलीसाठी मी या ठिकाणी दीड ते दोन मुठी या कांद्याच्या साली या घेतलेल्या आहेत. त्या मातीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे तांदूळ आणि गुळापासून तयार केलेले पाणी या वेलीला हे द्यायचे आहे. अशा प्रकारे महिन्यातून एकदा जर तुम्ही ही खते तयार करून कारल्याच्या वेलीला दिली तर के कारल्याच्या वेलीची वाढ ही चांगली होऊन वेलीवरती भरपूर अशी फुले फळे लागण्यासाठी मदत होईल, फळांचा आकार देखील हा मोठा होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.